चिकन दम बिर्याणी बनवत असताना त्याचा जो बिरिस्टा आहे तो विकत आणण्याची गरज नाही, तर घरच्या घरी अगदी परफेक्ट पद्धतीने मी तुम्हाला कसा तयार करायचा ते सांगणार आहे. त्याचबरोबर ही चिकन दम बिर्याणी पाहिल्यानंतर तुम्हाला ती विकतची वाटत असेल ना, तर नाही, आज आपण ही चिकन दम बिर्याणी घरच्या घरी बनवलेली biryani आहे. त्याचबरोबर अगदी रेस्टॉरंटसारखी ही चिकन दम बिर्याणीचं तुम्ही रंग पाहू शकता, स्ट्रेक्चर पाहू शकता. त्याचबरोबर यामध्ये फूड कलरचा वापर न करता आपण घरगुती इन्ग्रेडियंट्स ॲड करून याला छान असा कलर आणलेला आहे. त्याचबरोबर याला छान असा आपण स्मोकी फ्लेवर देखील दिलेला आहे. आणि तुम्ही ही चिकन दम बिर्याणीचं पाहू शकता, अगदी मोकळी अशी झालेली आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, मी तुम्हाला ही रेसिपी कशी तयार करायची ते सांगणार आहे. त्याचबरोबर आपण लेअर देऊन छान अशी दम biryani ही तयार केलेली आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक रेसिपी ही तुमच्या मोबाईलवर सर्वात पहिल्यांदा येईल. नमस्कार, मी Kavita, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण परफेक्ट विकतच्यासारखी आणि वेगळी चव असणारी ही चिकन दम बिर्याणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी बिरिस्टा तयार करण्यासाठी आपण पाच कांदे घेतलेले आहे. साधारणतः अर्धा किलो प्रमाणामध्ये आपण हा बिरिस्टा तयार करत आहोत. त्यासाठी कांदा कापताना तुम्हाला हा अशा पद्धतीने उभा कापायचा नाही, तर अशा पद्धतीने तुम्हाला आडवा कापून घ्यायचा आहे. बऱ्याचदा तुम्ही घरगुती चिकन दम बिर्याणी करताना साधारणतः उभ्या पद्धतीचाच कांदा कापता, परंतु उभ्या पद्धतीचा कांदा न कापता अशा पद्धतीचा जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी मीडियम अशा लेअर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व कांदा आपण कापून घेतलेला आहे. आता त्याच्या ज्या लेअर आहे त्या पूर्णपणे तुम्हाला सुट्ट्या करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपण मीडियम फ्लेमवर ठेवलेलं आहे. हे पहा, पूर्णपणे प्रत्येक कांद्याची लेअर आपण सुट्टी करून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला तेल हे कडकडीत गरम झालेलं असायला हवं. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मीडियम केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवर छान असा हा कांदा आपल्याला दहा ते बारा मिनिटांमध्ये कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. या ठिकाणी बिरिस्टा तुम्ही बऱ्याचदा विकत आणता, परंतु हा बिरिस्टा घरच्या घरी देखील तयार करणं अगदी सोपं आहे. छान असा हा कांदा कुरकुरीत झाला पाहिजे. आता अशा पद्धतीचा कांदा झाल्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे लो करायचा आहे किंवा गॅस बंद करायचा आहे आणि तेलामध्ये जी हीट आहे त्यामध्येच आपला हा कांदा व्यवस्थित असा लालसर रंगावर तळून होतो. हे पहा, अगदी कुरकुरीत असा कांदा आपला तळून झालेला आहे. बिरिस्टा आपला तयार आहे. आपण हा सर्व बिरिस्टा एका जाळीमध्ये काढून घेणार आहोत. आता यामधील सर्व तेल ड्रेन करून आपल्याला टिश्यू पेपरवर छान असा हा पसरवून त्यामधील एक्स्ट्राचं तेल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चिकनला मॅग्नेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो चिकन फ्रेश चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत एक ते दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. तिखटच्या अंदाजानुसार प्रमाण कमी जास्त करा. लाल मिर्च पावडर, biryani मसाला, अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण जो बिरिस्टा घेतलेला होता तो बिरिस्टा यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला पुदिना आणि आपण लिंबू पिळून टाकणार आहोत. साधारणतः अर्धा लिंबूचा रस या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर बिरिस्टा तळलेलं जे तेल आहे ते कडकडीत तेल या ठिकाणी साधारणतः अडीच चमचे, मोठे अडीच चमचे एवढं टाकलेलं आहे. त्यानंतर एक वाटी फ्रेश दही या ठिकाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः दहा मिनटं एकसारखं हलवत व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेत आहोत. त्यानंतर आपण हे चिकन मॅग्नेट करण्यासाठी एक तासासाठी असंच झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत मी तांदूळ देखील, बासमती तांदूळ देखील पाण्यामध्ये स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून ते एक तासासाठी भिजत ठेवणार आहे. हे पहा, एक तास झालेला आहे. चिकन आपलं व्यवस्थित मॅग्नेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी एक तास एवढा वेळासाठी ठेवायचंच आहे. त्याचबरोबर आपण आता ते गॅसवर छान असं शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी यामध्ये पाणी वगैरे वापरण्याची गरज नाही. त्यानंतर आपण यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. साधारणतः दोन चमचे एवढं साजूक तूप यामध्ये मी टाकल्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून देणार आहोत. आता या स्टेजला मी त्यामध्ये छान असा स्मोकी फ्लेवर यावा यासाठी धूर करणार आहे. या ठिकाणी कोळसा मी छान असा तापून वाटीमध्ये ठेवलेला आहे. त्यावर साजूक तूप टाकून लगेचच यावर झाकण ठेवणार आहे. झाकण लावून आपण पाऊण तास लो फ्लेमवर व्यवस्थित चिकन शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण तांदूळ घेतला होता, त्यामधील सर्व पाणी काढून घेणार आहोत. आपण हा एक तासासाठी भिजत ठेवलेला होता. त्याचबरोबर पातेल्यामध्ये पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं, ते पाणी छान असं उकळी आलेली आहे. यामध्ये चक्रफूल, दोन विलायची, त्यानंतर तेजपान, त्याचबरोबर हिरवी मिरची, त्यानंतर आपण आठ ते दहा मिरे टाकलेले आहेत, दालचिनी टाकलेली आहे, एक चमचा मीठ टाकलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपण लिंबूचा रस पिळून टाकणार आहोत, जेणेकरून आपला भात हा मोकळा होईल. लगेचच आपण तांदूळातील सर्व पाणी काढून घेऊन तो तांदूळ यामध्ये टाकणार आहोत. एक तास भिजत ठेवल्यामुळे आपला हा तांदूळ सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थित असा शिजवून तयार होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तांदूळ शिजवताना तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्केच फक्त शिजवायचा आहे.
पूर्णपणे तांदूळ न शिजवता ऐंशी ते नव्वद टक्के या ठिकाणी तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनटं झालेली आहे, आपला हा तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही जर अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेला असेल तर तुम्हाला दहा ते बारा मिनटं हा तांदूळ शिजण्यासाठी लागणार आहे. मी एक तासासाठी भिजत ठेवलं होतं, त्यामुळे मग हा सात ते आठ मिनटामध्ये व्यवस्थित तांदूळ शिजवून तयार झाला आहे. ताटामध्ये व्यवस्थित पसरवून तुम्हाला तो थंड करून घ्यायचा आहे. पाऊण तास झालेला आहे, आपलं चिकन देखील व्यवस्थित असं शिजलं की नाही आपण ते चेक करणार आहोत. पूर्णपणे लो फ्लेमवर मी हे चिकन या ठिकाणी शिजवून घेतलेलं आहे, पाऊण तासासाठी ठेवलेलं आहे. आता आपण यावर छान अशा लेअर देणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला खूप सारा पुदिना बारीक चिरून टाकलेला होता, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर आपण बिरिस्टा तयार करून घेतला होता, तो बिरिस्टा या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर आपण biryani मसाला टाकणार आहोत, साधारणतः एक चमचा. या ठिकाणी साजूक तूप देखील तुम्ही पुन्हा टाकू शकता. त्यावर आपण भाताची एक लेअर देणार आहोत. या ठिकाणी या अगोदर मी तीन ते चार लेअर देऊन biryani कशी बनवायची, दम बिर्याणी कशी बनवायची ते देखील मी रेसिपी यूट्यूबवर शेअर केली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. दोन लेअर या ठिकाणी मी दिलेले आहे. आता छान असा बिर्याणीला कलर येण्यासाठी मी केशरचं पाणी केलेलं आहे. अगदी दोन ते तीन चमचे पाण्यामध्ये मी दहा ते बारा केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, त्या केशरच्या काड्या या ठिकाणी मी वापरलेल्या आहे. अशा पद्धतीने नॅचरली आपण कलर या बिर्याणीला आणणार आहोत. कोणत्याही फूड कलरचा वापर न करता या ठिकाणी मी नॅचरली कलर आणत आहे. अशा पद्धतीने मी दोन लेअरमध्ये ही चिकनची biryani सेट करून घेतलेली आहे. आता यावर देखील परत थोडासा बिरिस्टा मी टाकत आहे आणि पुन्हा एकदा केशरचं पाणी मी या ठिकाणी टाकत आहे. आता या ठिकाणी तुम्ही चिकन दम बिर्याणी करताना झाकणाला वरील बाजूने पीठ लावून देखील घेऊ शकता किंवा सुती कापडाने देखील पॅक करू शकता, परंतु माझं हे झाकण पूर्णपणे पॅक आहे, त्यामुळे मी याला सुती कापड किंवा पीठ वगैरे लावणार नाही, कणिक लावणार नाही आहे. अशा पद्धतीने तसंच मी झाकण ठेवून ही biryani गॅसवर तवा ठेवून त्यावर ही हंडी ठेवून मी पूर्णपणे कमी गॅसवर पंचवीस मिनिटासाठी अशीच ठेवणार आहे. हे पहा, पंचवीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल आपली परफेक्ट अशी ही biryani तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही झाकणाला वरील बाजूने कणिक लावून देखील छान अशी दम बिर्याणी तयार करू शकता किंवा सुती कापडाने देखील ती पॅक करू शकता, जेणेकरून त्यामधील जी वाफ आहे ती अगदी व्यवस्थित अशी त्यामध्ये टिकून राहील त्यासाठी. परंतु मी तसं न करता देखील माझी biryani अगदी छान अशी परफेक्ट पंचवीस मिनिटामध्ये तयार झाली आहे. तुम्ही बिर्याणीचा रंग पाहू शकता, स्ट्रेक्चर पाहू शकता, भाताची शीतं न तुटता अगदी परफेक्ट विकतच्यासारखीच ही biryani तयार झाली आहे. चला तर गरमागरम ही biryani ताटामध्ये सर्व करूया. तुम्ही पाहू शकाल ही biryani पाहताच तुम्हाला ती विकतच्यासारखी वाटत आहे ना. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. कविताज किचनमध्ये फक्त रेसिपी बनवली जात नाही तर भरपूर साऱ्या टिप्ससहित, ट्रिक्ससहित आणि खूप सारी अचूक पद्धत सांगून मी तुम्हाला ही रेसिपी, प्रत्येक रेसिपी माझ्या चॅनलवर शेअर करत असते. त्यामुळे खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स शिकण्यासाठी आणि परफेक्ट प्रमाणबद्ध रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेलायकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. ऑलवर क्लिक केलं तरच तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन मिळणार आहे. हे पहा, आपली छान अशी दोन ते तीन लोकांना पुरेल एवढी दम बिर्याणी तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.